नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Chhatrapati Shivaji विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे व्हावे, राजेवाडी तलावाजवळील जलसेतूचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे, तसेच ATPADI तालुक्यातील शेंडगेवाडी गावची स्वतंत्र ग्रामपंचायत व्हावी अशा अनेक मागण्या कर्तव्यदक्ष आमदार सुहासभैया बाबर यांनी आज तारांकित प्रश्नांद्वारे केलेत.
पावसाच्या अतिरिक्त पाण्यानं वाहून जाणारा दादा हा तलाव पहिल्यांदा भरून घेतलाय. जलसेतूचं काम 2 वर्ष रखडले, तो कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट करावा आणि ताबडतोब दुसऱ्या कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन ते काम पूर्ण करण्यासाठी दादा सूचना व्हावी अशी माझी विनंती आहे. आणि दादा, शेडगेवाडी नावाचे एक गाव आहे ATPADI तालुक्यामध्ये. ATPADI नगरपंचायत झाल्यानंतर ते गाव त्या नगरपंचायतून वगळलं. ते गाव आज ग्रामपंचायत नाही, कुठल्याही ग्रामपंचायतच्या अंडर नाही. त्या गावाचा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्या गावाला ताबडतोब सेपरेट ग्रामपंचायत व्हावी अशी विनंती आहे. आणि खानापूर येथे छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं, गेले अनेक दिवस तो प्रश्न प्रलंबित आहे, तो प्रश्न लवकर मार्गी लागावा. मी अध्यक्ष महोदय ह्या औचित्याच्या मुद्द्यातून ह्या सभागृहाला विनंती करतो की ही तिन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावी. धन्यवाद.
Bureau report, 7 Star News.